सर्वांना ख्रिस्त सलाम. सर्वप्रथम मी यहोवा परमेश्वराचे आभार मानतो की त्याने आजचा हा सुदिन आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये देव केला आणि पुन्हा एकदा या ऑनलाईनच्या माध्यमातून आपल्याला एकत्रित करत आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावामध्ये स्वागतही करतो. यावेळेस आपण ज्या विषयावरती मनन आणि चिंतन करणार आहोत तो विषय घेतलेला आहे अनमोल आनंद परमेश्वराचे वचन. अनमोल आनंद परमेश्वराचे वचन. आणि हा विषय स्पष्ट करत असताना विविध वचनांचा उपयोग तर करणारच आहे, परंतु सर्वप्रथम जे वचन मी घेतलेलं आहे ते वचन आहे स्तोत्रसंहिता एकशे एकोणीस त्याचं चौदावं वचन. स्तोत्रसंहिता एकशे एकोणीस त्याचं चौदावं वचन. आणि वचन आपल्याला सांगतं स्तोत्रसंहिता एकशे एकोणीस त्याचं चौदावं वचन, तुझ्या निर्बंधाचा मार्ग हीच माझी धनसंपदा असे मानून मी अत्यानंद करतो. तुझ्या निर्बंधांचा मार्ग हीच माझी धनसंपदा असे मानून मी अत्यानंद करतो, खूप आनंद करतो असं आपल्याला यामधून समजतं. हे वचन फक्त मार्गदर्शन करणारच नाही, मार्गदर्शन करणारं इतकंच हे मर्यादित राहत नाही, तर देवाच्या स्वरूपाचे प्रकटीकरण आपल्याला या, यामधून होतं. देवाच्या स्वरूपाचं प्रकटीकरण आपल्याला या वचनामधून होतं. त्यासहितच वचन म्हणजे सत्य, न्याय आणि प्रेम आणि विशेष म्हणजे कृपेचा स्रोत. सत्य, न्याय, प्रेम आणि कृपा याचा स्रोत आहे देवाचं वचन. आणि म्हणून स्तोत्र संहिता एकशे एकोणीस त्याचं चौदा वचन इतक्या सुंदररित्या आपल्याला जे सांगत आहे, खूप हल्ली मी देवाचं वचन खूप सुंदर आहे असा शब्दप्रयोग करत आहे, वाक्यप्रयोग करत आहे, कारण की त्याच्यामध्ये जी सुंदरता आहे ती ओळखण्यास यावेळेस सुरुवात जास्त प्रमाणामध्ये झालेली आहे. सुरुवात झाली होती, परंतु आता हल्ली जास्त शब्दप्रयोग असं करत आहे किती सुंदर, कारण की त्याच्यामध्ये जे सौंदर्य आहे तेच मी सांगण्याचा प्रयत्न हल्ली करत आहे. आणि म्हणून स्तोत्र संहिता एकशे एकोणीस त्याचं चौदा वचन सांगतो, तुझ्या निर्बंधांचा मार्ग हीच माझी धनसंपदा असे मानून मी अत्यानंद करतो. आणि म्हणून मी म्हणालो देवाचं स्वरूप या वचनामध्ये लपलेलं आहे, फक्त मार्गदर्शन पुरतंच हे मर्यादित नाही, तर देवाच्या स्वरूपाचे प्रकटीकरण यामध्ये आपल्याला होते. आणि हा अनमोल आनंद परमेश्वराचे वचन हा संदेश पुढे स्पष्ट करण्याकरिता मी काही मुद्दे आपल्या समोर मांडणार आहे. आणि सगळ्यात पहिला मुद्दा जो घेतलेला आहे ते म्हणजे वचन हे मानवी विचारांवरती आधारित नाही. वचन हे मानवी विचारांवरती आधारित आधारित नाही, तर परमेश्वराच्या शाश्वत सत्यावरती आधारित आहे. मानवी विचारांवरती आधारित नाही म्हणजे जर आपल्याला कुठली गोष्ट चांगली वाटली ती आपण घेत असतो पवित्र शास्त्रामधून. काही गोष्टी पवित्र शास्त्रामध्ये आपल्याला आवडत नसतील, परंतु त्या आपल्या जीवनामध्ये प्रगतीपथावरती आणण्यासाठी, त्या आपल्या जीवनामध्ये सुधारमकीसाठी, त्या आपल्या जीवनामध्ये बोध करण्यासाठी अतिशय जास्त उपयुक्त अशा ठरतात. आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो, मानवी विचारांवरती देवाचं वचन आधारित नाही, हे देवाच्या यहोवा परमेश्वराच्या शाश्वत सत्यावरती आधारित आहे. आणि हे आपण समजून घेण्यासाठी पवित्र शास्त्रातून मत्तय शुभवर्तमान चोवीसवा अध्याय त्याचं पस्तीसवं वचन वाचू. मत्तय शुभवर्तमान चोवीस त्याचं पस्तीसवं वचन, आकाश व पृथ्वी नाहीशी होतील परंतु माझी वचने नाहीशी होणारच नाही, यहोवा देवबाप म्हणत आहे. पवित्र शास्त्रातील शुभवर्तमानामध्ये वचन इतक्या सुंदररित्या आलेलं आहे. मत्तय चोवीस पस्तीस मध्ये आकाश आणि पृथ्वी ही नाहीशी होतील परंतु माझं वचन म्हणजेच देवाचं वचन कधीच नाहीसं होणार नाही, नाहीशी होणारच नाही, ट्रेस केलेलं आहे, होणारच नाही. आणि म्हणून यामधून आपल्याला समजतं हे मानवी विचारांवरती नाही की देवाच्या शाश्वत सत्यावरती आधारित आहे सगळं काही. आकाश आणि पृथ्वी याचा अर्थ होतो सगळं काही या भूतलावरती जे आहे ते सगळं काही नष्ट होईल, नाहीसं होईल, परंतु देवाचं वचन कायम राहणार आहे. आणि म्हणून देवाचं वचन जर कायम राहणार आहे ते निश्चितपणे देवाच्याच शाश्वत सत्यावरती आधारित आहे. आणि देवाचं वचन जर शाश्वत सत्यावरती आधारित आहे, दीर्घकाळ टिकणार आहे, तर जीवनामध्ये त्या वचनाद्वारेच आपल्याला आनंद मिळेल. जीवनामधला आनंद त्यावेळेस कमी होतो की जीवनामधल्या ज्या चांगल्या गोष्टी असतात त्या कमी कमी ज्यावेळेस होत जातात किंवा प्राप्त होत नाही त्यावेळेस आनंद कमी कमी होत जातो. रिलेशनशिप घ्या, इतर सुखसुविधा घ्या, त्या कमी कमी होत गेल्यानंतर आनंद कमी होतो. तंदुरुस्त असतो आपण आणि तंदुरुस्त असल्यानंतर ज्यावेळेस आपली शक्ती म्हणजे आपण शक्तिहीन होतो, कमकुवत होतो, त्यावेळेस देखील आनंद कमी कमी होत जातो. देवाचं वचन कायम टिकणार आहे, सर्व काळ टिकणार आहे, ते नाहीसं होतच नाही किंवा नाहीसं कधी होणारच नाही असं वचन आपल्याला सांगतं. म्हणजेच काय, त्याच्यामधून जो आनंद आज मिळा, मिळा, मिळत आहे तो उद्या मिळेल आणि तो कायम मिळेल आणि तो आनंद संपणार नाही, कारण की देवाचं वचन कायम टिकणार आहे. आणि म्हणून हा पहिला मुद्दा मी आपल्या समोर स्पष्ट केला. दुसरा मुद्दा जो आहे ते म्हणजे वचन आपल्याला परमेश्वराशी संगती जोडते. देवाचं वचन जे आहे ते आपल्याला परमेश्वरासंगती जोडत असतं. आता याचे दोन प्रकार आहेत, वचन वाचणे आणि वचनावर मनन करणे. वचनाचं वाचन करणं एक गोष्ट आणि त्या वचनावरती मनन करणं ही दुसरी गोष्ट. आणि याला काय म्हणतात, परमेश्वरासंगती संवाद साधणे. जर आपण फक्त वचन वाचतो परंतु मनन करत नाही तर आपण परमेश्वरासंगती संवाद साधत नाही असा त्याचा अर्थ होतो. मोबाईल फोन घ्या आणि मोबाईल फोन घेऊन तुम्ही काय करा, कुठलाही नंबर दाबा आणि कॉल करून समोरचा व्यक्ती जो आहे त्याच्या संगती बोलण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही प्रॉपर नंबर डायल केला नाही तर तुम्हाला समोरच्या व्यक्ती संगती बोलताच येणार नाही. अथवा तुम्ही नंबर देखील प्रॉपर डायल केला परंतु त्याच्यामध्ये जर सफिशियंट बॅलन्स नसला तर तुम्हाला समोरच्या व्यक्ती संगती संपर्क साधता येणार नाही. देवबापाचं वचन तसंच, फक्त वाचून चालणार नाही, फक्त मोबाईल असून उपयोग नाही, तर त्याच्यामध्ये आपल्याला बॅलन्स देखील असला पाहिजे आणि त्यासहितच प्रॉपर नंबर देखील आपण डायल केला पाहिजे आणि मगच आपण तो संपर्क साधू शकतो. मोबाईलचं उदाहरण यासाठी दिलं कारण की मोबाईलचा खूप जास्त उपयोग आपण करतो, लगेच आपल्या लक्षात येईल. प्रभू येशू ख्रिस्ताने देखील आजूबाजूचे असे उदाहरणं देत त्याला जे सांगायचं होतं ते दाखल्या स्वरूपामध्ये त्याने सांगितलं आणि म्हणून मी पण असा उपयोग ह्यावेळेस करत आहे. आणि म्हणून म्हणालो, वचन वाचणे आणि त्यावरती मनन करणे म्हणजे परमेश्वरासंगती संवाद साधण्याचे हे साधन आहे. परमेश्वरासंगती संवाद साधण्याचे हे साधन आहे आणि जर आपल्याकडे ते साधन आहे तर त्याचा आपण प-, पूर्णपणे उपयोग करून घेतला पाहिजे. आपण काय करतो, वचन वाचतो आणि मनन करत नाही. आणि म्हणून मी म्हणालो, जर मनन चिंतन केलं नाही तर परमेश्वरासंगती आपण जोडले जाऊ शकत नाही, जोडले जाऊ शकत नाही. परमेश्वरासंगती जोडलं आपण त्यावेळेस जाऊ शकतो ज्यावेळेस वाचन देखील आणि मनन देखील. आणि म्हणून मी म्हणालो दुसरा पॉईंट, परमेश्वराचे वचन हे आपल्याला परमेश्वरासंगती जोडते. त्याच्या संगती या दोन गोष्टी अत्यंत जास्त गरजेच्या आहेत, दोन्ही केल्या पाहिजेत. एक केली आणि दुसरी नाही तर त्याचा उपयोग होणार नाही. यासाठी देखील आधार देतो मी पवित्र शास्त्रातील एका वचनाचा, म्हणजे दोन वचनं आहेत एका शास्त्र भागामधून. दुसरे तिमथी तिसरा अध्याय सोळा आणि सतरा वचन मी आपल्याकरिता वाचतो, कृपया करून लक्ष द्या. दुसरे तिमथी तिसरा अध्याय सोळा आणि सतरा वचन, आणि वचन आपल्याला सांगतं, प्रत्येक परमेश्वर प्रेरित शास्त्रलेख सद्बोध, दोष दाखविणे, सुधारणूक, नीती शिक्षण याकरता उपयोगी आहे, यासाठी की देवाचा भक्त पूर्ण होऊन प्रत्येक चांगल्या कामासाठी सज्ज व्हावा. देवाचं वचन वाचून त्यावरती मनन केलं तर आपल्याला काय होतं, प्रत्येक परमेश्वर प्रेरित शास्त्रलेख सद्बोध, दोष दाखविणे, नीती शिक्षण याकरिता उपयोगी आहे. कारण की देवाचा जो भक्त आहे तो प्रत्येक चांगल्या कामासाठी सज्ज झाला पाहिजे. म्हणजेच काय, परमेश्वरा संगती जर जोडले गेलो तर आपण चांगल्या कामासाठी सज्ज होतो. परमेश्वरा संगती जर जोडले गेलो तर आपण नीती शिक्षण मिळवू शकतो. परमेश्वरा संगती जर जोडले गेलो सुधारणूक आपली होऊ शकते. ह्या सगळ्या गोष्टी. म्हणून दुसरा मुद्दा जो घेतला, वचन आपल्याला परमेश्वरा संगती जोडते आणि खरोखर आपल्याला म्हणून ह्या दोन्ही गोष्टी करणं अत्यंत जास्त गरजेचं आहे आणि त्यामधून अनमोल आनंद आहे. ह्या जर गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडल्या तर त्यामधून अनमोल आनंद आहे. म्हणून संदेशाचा विषय घेतलेला आहे अनमोल आनंद परमेश्वराचे वचन. आता तिसऱ्या मुद्द्याकडे जाऊया. कृपया करून तिसरा मुद्दा जे सांगत आहे त्याकडे लक्ष द्या. दुःखात आपण ज्यावेळेस दुःखी असतो त्या दुःखामध्ये आधार, शक्ती, बळ देणारं देवाचं वचन आहे. दुःखामध्ये शक्ती देणारं, आधार देणारं, बळ देणारं देवाचं वचन आहे. वचन वाचतो, कृपया करून लक्ष द्या. स्तोत्र संहिता एकशे एकोणीस त्याचं पन्नासवं वचन. स्तोत्र संहिता एकशे एकोणीस त्याचं पन्नासवं वचन असं सांगतं, माझ्या दुःखात माझे सांत्वन हे आहे की तुझे वचन मला नवजीवन देते. माझ्या दुःखात माझे सांत्वन हे आहे की तुझे वचन मला नवजीवन देते. आणि यामधून आपल्याला समजतं की नवजीवन जे आहे ते आधार, शक्ती, बळ यामधून आपल्याला प्राप्त होत असतं. आणि देवाचं वचन दुःखामध्ये ज्यावेळेस आपण आहोत, संकटामध्ये ज्यावेळेस आपण आहोत, समस्यामध्ये ज्यावेळेस आपण आहोत, त्यावेळेस ते काय करतं, आपलं सांत्वन करतं, आपल्याला सहाय्य करतं आणि नवजीवन देतं. हे असं आपल्याला पवित्र शास्त्रातील वचन सांगतं. हे मी तिसरा मुद्दा स्पष्ट करण्याकरिता वापरलेला आहे. दुःखात आधार देणारं, बळ देणारं हे परमेश्वराचं वचन आहे. आणि म्हणून जीवनामध्ये जीवन जगत असताना जेव्हा संपत्ती, संपत्तीवरती देखील आपण अवलंबून असतो, शक्तीवरती देखील आपण अवलंबून असतो. शक्ती म्हणजे आपल्यामध्ये असणारं बळ. त्यानंतर परिस्थितीवरती देखील आपण अवलंबून असतो. संपत्ती, शक्ती, परिस्थिती आणि आपल्या जवळचे नातेवाईक, जवळची मित्रमंडळी. परंतु ह्या सर्व गोष्टी मी परत रिपीट करतो, संपत्ती, शक्ती, त्यासहितच परिस्थिती, जवळचे नातेवाईक आणि जवळचे मित्र, मित्रमंडळी यावरती आपण अवलंबून राहत असतो. परंतु मदत करण्यासाठी, आपल्याला आपल्या दुःखामधून बाहेर काढण्यासाठी, दुःखामधून सांत्वन आपल्या बाहेर काढून आपलं सांत्वन करण्यासाठी जेव्हा या सर्व गोष्टी ह्या सर्व गोष्टी अपयशी ठरतात त्यावेळेस देवाचं वचन आपल्याला नवजीवन देतं. त्यावेळेसच आपल्याला देवाचं वचन नवजीवन देतं. आणि म्हणून संदेशाचं टायटल वर्स मी घेतलं होतं, स्तोत्र एकशे एकोणीस त्याचं चौदा वचन, तुझ्या निर्बंधांचा मार्ग हीच माझी धनसंपदा, हीच माझी धनसंपदा, हे हीच हेच माझं धन आहे असे मानून मी अत्यानंद करतो. आणि आपण देखील देवाच्या वचनामध्ये अनमोल आनंद आहे, अनमोल आनंद परमेश्वराचं वचन. आणि मग जर इतक्या सगळ्या गोष्टी यामध्ये आहेत तर आपण देवाच्या वचनावरती किती अवलंबून राहिलं पाहिजे. देवाचं वचन उभा राहण उभा करण्यासाठी, उभा राहण्यासाठी आपल्याला शक्ती देणार आहे, नवजीवन आणणार आहे, हे आपण यामधून शिकलो. आणि म्हणून जीवनामध्ये आनंदाचा शोध जर घ्यायचाच असेल तर देवाच्या वचनामधून घ्या, कारण की ते कधीही नष्ट न होणार आहे. त्यासहित परमेश्वरासंगती जोडणार आहे, चुकलो तरी सुधारणा करण्यासाठी तेच आपल्याला मदत करेल. त्यासहित नीती शिक्षणासाठी देखील मदत करेल, त्यासहित बोध देखील करेल, म्हणजे काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे हा बोध देखील त्यामधून होईल. त्यासहित आपल्याला यामधून समजतं दोष देखील आपले जे आहेत ते परमेश्वराचं वचन आपल्याला दाखवून देईल, म्हणजे पूर्णपणे देवसंगती आपल्याला ते जोडून ठेवेल. आणि सगळ्यात महत्त्वाचा तिसरा मुद्दा जो सांगितला ते म्हणजे दुःखामध्ये, संकटामध्ये ज्यावेळेस खरंच आपल्याला सांत्वनाची गरज आहे त्यावेळेस देवाचं वचन आपल्याला बळ देतं, शक्ती देतं आणि आपलं सांत्वन करतं. माझ्या दुःखात माझे सांत्वन हे आहे की तुझे वचन मला नवजीवन देते. स्तोत्रकर्ताप्रमाणे आपण देखील म्हटलं पाहिजे, माझ्या दुःखात माझे सांत्वन हेच आहे की तुझे वचन मला नवजीवन देते. का? कारण की त्याला त्या देवाच्या वचनाचा अनुभव आला होता. आपण देवाच्या वचनाचा अनुभव घेतला आहे का? घेतला असेल तर उत्तम, घेतला नसेल तर आजपासून देवाच्या वचनाचा आपण तो अनुभव घेण्यासाठी देवाचं वचन वा वाचून त्यावरती मनन करण्याचा आपण प्रयत्न करू. आणि ते करण्यासाठी प्रभू परमेश्वर आपल्या सर्वांना त्याच्या शक्तीने, त्याच्या सामर्थ्याने आणि विशेष करून वरून उतरणाऱ्या शहाणपणाने भरो. या छोट्याशा संदेशाद्वारे प्रभू परमेश्वर आपल्या सर्वांना आशीर्वादित करो. प्रार्थनेमध्ये जाऊया. पवित्र परमेश्वरा, जिवंत देव बापा, तू महान आहेस, थोर आहेस, गौरवी राजा आहे. रात्रभर सुंदरशी झोप देऊन आजचा सुदिन तू आमच्या आयुष्यामध्ये जोडलास. सकाळी उठल्यापासून आतापर्यंत तू आम्हाला सांभाळलंस, तुझी कृपा पुरवलीस, म्हणून तुझे आभार मानतो, तुला धन्यवाद देतो. प्रिय प्रभू, प्रार्थना करतो आम्हाला आज तुझं वचन किती आमच्यासाठी उपयोगी आहे. तुझं वचन प्रिय प्रभू आमच्या जीवनामधील आनंद कधीच कमी होऊ देत नाही. प्रिय परमेश्वरा, हे तू आज आम्हाला समजावून सांगितलंस म्हणून तुला धन्यवाद. जीवनामध्ये जीवन जगत असताना आनंदाची अत्यंत जास्त गरज असते. प्रिय प्रभू, आनंदामुळे प्रिय प्रभू प्रत्येक गोष्टी जीवनामध्ये प्रिय प्रभू हव्या हव्या हव्याशा वाटतात. आणि म्हणून प्रिय प्रभू आम्हाला तुझ्या वचनांमध्ये वाढव. वचन वाचन करण्यासाठी प्रिय परमेश्वरा टोचणी कर आणि प्रिय परमेश्वरा त्या पवित्र आत्म्याच्या टोचणीने मनन आणि चिंतन त्या वचनावरती करण्यासाठी सहाय्य कर, मदत कर, अशी आम्ही तुझ्याकडे कळकळीची प्रार्थना आणि विनंती करतो. आणि त्यामधून खरोखर प्रिय प्रभू आम्हाला तू आमच्या जीवनामध्ये आनंदित ठेव. प्रिय परमेश्वरा, आमच्या जीवनामध्ये ज्या ज्या गोष्टी प्रिय परमेश्वरा आनंद देणाऱ्या आहेत त्या निश्चितपणे संपून जातील, संपतील, कमी होतील. प्रिय प्रभू, हे आम्हाला ठाऊक आहे, परंतु तुझं वचन कधीही नष्ट न होणार आहे, नाहीसं होणारच नाही असं आम्हाला तुझ्या वचनातूनच बोध होत आहे. म्हणून प्रिय प्रभू आम्ही त्या वचनावरती पूर्णपणे विसंबून राहण्यासाठी, अवलंबून राहण्यासाठी आणि त्या वचनाचा अनुभव घेण्यासाठी आम्हाला तू सज्ज कर, जेणेकरून आम्ही देखील प्रत्येक चांगल्या कामासाठी तुझे भक्त होऊन सज्ज हो. पुन्हा एकदा प्रिय परमेश्वरा मागतो, जर चूक अपराध पाप आम्हाकडून झाले असतील त्याची कबुली देत आम्ही प्रिय परमेश्वर तुझकडे कळकळीची प्रिय प्रभू प्रार्थना विनंती करून त्या सर्व चूक अपराध पापांची तू आम्हाला क्षमा कर म्हणून याचना करतो. आणि जे काही योग्य प्रकारे केलेले ते परमगौरवामध्ये उंचावून घे आणि त्याचं प्रतिफळ आम्हाला तू निश्चितपणे दे, अशी तुझकडे याचना आणि विश्वास दृढ करत प्रार्थना करतो. प्रिय प्रभू प्रार्थना करतो त्यासहितच आमच्या जीवनामध्ये खरोखर प्रिय प्रभू आत्तापर्यंत जो आनंद तू दिला त्याबद्दल तुला धन्यवाद देतो. इथून पुढच्या दिवसामध्ये देखील वचनावरती प्रिय परमेश्वरा विसंबून वचनावरती मनन आणि चिंतन करून अत्य आनंद प्रिय परमेश्वरा करणाऱ्यांपैकी प्रिय परमेश्वरा आमची गणना व्हावी, अशी वर्तणूक आमची व्हावी असं तू दयेने कृपेने कर. पुन्हा एकदा प्रिय परमेश्वरा आदर मान महिमा गौरव तुला देत ही लहान नम्र प्रार्थना धन्य तारक उद्धारक प्रभू येशू ख्रिस्त याच्या प्रिय गोड गौरवी नावात मागतो म्हणून तो ऐकू द्या, आमेन. आता सर्व बुद्धी सामर्थ्याच्या पलीकडे असलेली देवबापाने दिलेली शांती तुमची अंतःकरणे आणि मने देवाच्या व त्याचा पुत्र येशू ख्रिस्त याच्या ज्ञानात आणि प्रीतीत राखो. आणि आता सर्व समर्थ देव जो बाप, देव जो पुत्र आणि देव जो पवित्र आत्मा या त्रैक्य देवाचा आशीर्वाद तुम्हा सर्वांवरती आता आणि सदा सर्व काळ असो. आमेन.